जीके भाई लाइक कर दिए, thank जी. जीके भाई, कैसे हो आप? जय भोलेनाथ जीके भाई, जय भोलेनाथ. नितीन दादा, हा नितीन दादा. आदेश दादा, एक नंबर, लाईक डन, धन्यवाद आदेश दादा. जीके भाई, भोलेनाथ, कैसे हो आप सब? जीके भाई, कैसे हो? रामदास जी को कॉल करो ना जीके भाई, थोड़ी देर के लिए आ जाओ, थोड़ी ही देर लाइव लेने वाली हूँ मैं. इधर बैठो, इथं बस, इथं बस, पटकन उतरायचे. Thank चार लाईक केल्याबद्दल. नितीन दादा, हाय नितीन दादा. हार्ट वगैरे असं काहीतरी पाठवा इकडून, थोडंसं बरं वाटून, बाकी काही नाही. जी की बाई, जय भोलेनाथ, जय भोलेनाथ. आदेश दादा, आदेश बोलो, आदेश बोलो, आदेश बोलो. आदेश दादा, झालं का जेवण, चहा, नाश्ता? Thanks, धन्यवाद, आभार आहे खूप मनापासून. नितीन दादा, झाला का चहा नाश्ता? जी के भाई, चहा नाश्ता हो गया क्या? जी के भाई, केरल जा रहा हूँ आगरा छोड़कर. क्यों, आगरा में वीडियो नहीं बनाए क्या ताजमहल का? जी के भाई, बनाओ ना, हमें तो देखना है, पता नहीं कब जाना पड़ेगा आगरा को. ताजमहल देखा है सिर्फ फोटो में, फेस टू फेस नहीं देखा है, देखने का है आगरा मेरे को, पता नहीं कब जाना पड़ेगा. जी के भाई, केरल आप तो बस घूम ही रहे हो. आदेश दादा, जेवण झाले का? माझं जेवण नाही झालं, नाश्ता झालाय आदेश दादा. तुमचं जेवण झालं का आदेश दादा? जी के भाई कुठे गेले? जी के भाई, जय भोलेनाथ, जय भोलेनाथ. लिंक पाठवते एक सेकंद संदीप दादा तुम्हाला. ब्ल्यू दिल्यावरती कसे कमेंट येणार संदीप दादा तुम्हाला? हेमंत दादा, हाय हेमंत दादा, कशात तुम्ही हेमंत दादा? झाला का चहा नाश्ता हेमंत दादा? हेमंत दादा, good morning, have a nice day ताई. Very good morning, have a nice day, very very good morning Hemant दादा. झाला का चहा नाश्ता तुमचा? कसे आहात तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं खूप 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 मनापासून हेमंत दादा. काय रे, नेटवर्क नहीं है अभी. आज तो जाओ आप संदीप दादा, हम ब्लू देंगे तो आपको नेटवर्क आ जाएगा.
संदीप दादा, या तरी तुम्ही लाईव्हला. मी ब्ल्यू दिला, तुम्हाला नेटवर्क येईल. तुम्ही जर आलेच नाही तर कसं नेटवर्क येणार आहे, सांगा बरं. हे अच्छा, काम पर है क्या हेमंत दादा? कामात आहे का तुम्ही हेमंत दादा? जी के भाई एक बात करने से मेरे को हिंदी आ रही है मुंह पे. कमेंट नाही आहे, नेटवर्क नाही. अच्छा अच्छा, ठीक है, चलेगा. बोला, सीसी वरती असणार या खाली. बोला, एक तरी कमेंट कमेंट करा. चुकलं असेल तर माफी मागते, पण या कमेंट करा. हेमंत दादा, खूप दिवसातून दिसले तुम्ही, खूप छान वाटले ताई. हेमंत दादा, तुम्हीच खूप दिवसातून दिसले. नाही, आपण कंटिन्यू लाईव्ह ठेवणार आहे आता. फक्त टायमिंग फक्त फिक्स नाही माझं मुलांमुळे, पण आता कंटिन्यू आपण लाईव्ह घेणार आहे. येत जावा लाईव्हवरती. चहा नाश्ता झाला का नाही? का बाहेर आहेत, कामात आहे त्याच्यामुळे नाही का झाले तुम्ही? मग दादा, तुम्ही कुठून बोलले? म्हणजे मी विसरली. हेमंत दादा, तब्येत बरी नाही की काय? हा, खोकला खोकला थोडासा जास्त प्रमाणात आहे. बाकी काय ना, अचानकच 2 दिवस झालं खोकला यायला लागला. गेले काय नितीन दादा तुम्ही? जी के भाई भी चले गए. हेमंत दादा गेले की काय? Lucky sir, hi, good morning, very good morning. आप फर्स्ट टाइम आए, फर्स्ट टाइम आले आहात तुम्ही माझ्या लाईव्हला. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. ब्ल्यू करून ठेवस मग लाईव्ह घेतली तर ठेवीन ब्ल्यू करून संदीप दादा तुम्हाला नंतर मी. तुम्ही एक कमेंट तरी करा मला, मी ब्ल्यू करेल, तुम्हाला ब्ल्यू देईल. तुम्ही आलंच नाही तर मी ब्ल्यू कसं देणार? लकी सर, तब्येत ठीक नाही का? हा, तब्येत ठीक नाही आहे माझी. हेमंत दादा, मेडिसिन घ्यायची ना मग. हा, घ्यायची घ्यायची हेमंत दादा. वाफ घेतली रात्री, बघू काय फरक पडतोय. नितेश दादा, ताई साहेब नमस्कार. नितेश दादा नमस्कार. काय तुम्ही रागवते लगेच आणि काय? तुम्ही लाईक केली, मी असं वरती बघितलं की तुम्हाला लगेच राग येतोय. काल लाईव्ह बंद केले त्याच्यामुळे बोलताच आले ना नितेश दादा तुमच्या बरोबर. एक सेकंद.